नमस्कार. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे जी घसरण झाली त्या घसरणीमध्ये महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये अनेक मतमतांतर, अनेक चर्चा राज्याच्या राजकारणामध्ये केल्या जातात. महायुतीची पडझड होण्यामागे काय नेमकी कारण आहेत याचं मूळ आपण खऱ्या अर्थानं शोधलं पाहिजे. अनेक वेळा एक्झिट पोलने ज्या पद्धतीनं अंदाज व्यक्त केले त्याच पद्धतीनं जर आपण महायुतीच्या पराभवाची कारणं समोर आणली तर निश्चितपणे आपण पुन्हा आपली चूक करतोय का याचं चिंतन करावे लागेल. आणि या सर्व गोष्टींवरती ज्यावेळेस आपण चर्चा करतो त्यावेळेस जो मुख्य आजार आहे त्या आजाराचं निदान झालं पाहिजे आणि त्याच्यावरती उपचार केला पाहिजे. परंतु आपण वेगळ्या वेगळ्या विश्लेषकांच्या मतावरती विश्वास ठेवून महायुतीच्या पराभवास असणाऱ्या कारणांमध्ये प्रामुख्याने आपण मुस्लिम धर्माचा उल्लेख करतो, प्रामुख्याने आपण आंबेडकरवादी चळवळीचा आपण त्याच्यामध्ये उल्लेख करतो, त्याचबरोबर आपण ज मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आपण उल्लेख करतो आणि या सर्व घडामोडींचा फटका हा महायुतीला बसला अशी आपण वारंवार चर्चा करतो. त्याचबरोबर या शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना असणाऱ्या सहानुभूतीचा देखील आपल्याला फटका बसला अशीही आपण चर्चा करतो. परंतु मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही असे घटक आहेत की त्या घटकांचा राजकारणाशी किती आणि कसा संबंध आहे की ज्या पद्धतीनं आपण जर पाहिलं, भारतीय जनता पार्टीचा मतदार म्हणजे एकंदरीत महायुतीचा जो मतदार आहे तो मतदार जर आपण मुस्लिम समाज महायुतीपासून बाजूला गेला अशी जर चर्चा करणार असेल तर मग मुस्लिम समाज हा भारतीय जनता पार्टी बरोबर अनेक वर्षापासून किती टक्के बीजेपीचा तो वोटर आहे हा पण आपण विचार केला पाहिजे की जो बीजेपीचा मोठ्या प्रमाणामध्ये वोटर आहे तो जोपर्यंत बाजूला जात नाही तोपर्यंत महायुतीला कोणतीही घरघर लागू शकत नव्हती. आणि म्हणून आपण मुस्लिम वोटरचं जर आपण प्रमाण बघितलं तर ते भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीकडे अनेक वर्षापासून हे अत्यंत मोजकं मतदान होतं. त्याचबरोबर जे आपले दलित बांधव आहेत त्यांच्यामधले जे घटक आहेत त्यातील काही घटक हे कायम भारतीय जनता पार्टी, शिवसेना व त्यांच्याबरोबर असणाऱ्या सहयोगी पक्षांना हे धार्मिक वादाचं, जातीयवादाचं राजकारण करतात, म्हणून ते घटक सुद्धा अनेक वेळा हे अत्यंत कमी प्रमाणामध्ये त्यांनी मतदान हे अनेक वर्षापासून महायुतीला, भाजपला केलेलं आहे. मग जर आपण मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा फटका म्हटलं तर तो काही मतदार संघामध्ये निश्चितपणे बसलेला आहे, परंतु प्रामुख्याने त्या घटकांमुळे खरंच महायुतीची इतकी पडझड होईल का? नाही मित्रांनो, हे घटक निश्चितपणे काही प्रमाणामध्ये जे होते त्यातलं प्रमाण निश्चितपणे घटलेलं आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण महायुतीचा जर आपण आणि राज्याच्या राजकारणाचा जर आपण अभ्यास केला तर महायुतीचा भारतीय जनता पार्टीतील मुख्य पक्ष म्हणून महायुतीतील मुख्य मुख्य पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या बरोबर अनेक जे घटक होते त्यामध्ये राज्यातील माधव पॅटर्न हा खूप मोठा घटक होता. आणि दोन हजार चौदाला ज्यावेळेस सत्ता स्थापन केली भाजपने त्यावेळेस भाजप बरोबर सगळ्यात मोठे घटक म्हणून माधव होते आणि त्या माधवमध्ये सुद्धा सगळ्यात मोठा घटक हा धनगर समाज हा युतीबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये मतामध्ये रूपांतरित झाला आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा आलेख हा खूप उंचावला. धनगर समाजाची महाराष्ट्रामध्ये दोन नंबरची लोकसंख्या आहे आणि ती लोकसंख्या भारतीय जनता पार्टीचा बेस वोटर झाला आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा ग्राफ हा अत्यंत उंचावला. दोन हजार चौदाला भाजपने धनगर समाजाला आरक्षण देणार अशा पद्धतीची आश्वासने बारामतीमध्ये ज्यावेळेस आम्ही उपोषण केलं त्या उपोषणाच्या दरम्यान दिली. दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत धनगर समाज हा निश्चितपणे बे भाजपवर आशा लावून होता की आपल्याला संधी मिळेल, परंतु एकोणीसला पुन्हा सत्तांतर झालं. एकोणीस ते च्या पुढे धनगर समाज हा आशा लावून होता की न्यायालयीन प्रक्रियेमध्ये निश्चितपणे आपल्याला भारतीय जनता पार्टीकडून सरकारकडून वेळोवेळी मदत होईल, अनेक असणाऱ्या घडामोडींवरती आपल्याला सहकार्य झालं तर आपला निर्णय हा निश्चितपणे न्यायालयाच्या मार्फतून आपल्या बाजूने लागेल. परंतु चौदा ते एकोणीसचा प्रवास जर बघितला तर धनगर समाज हा भाजपचा बेस म्हणून काम करत होता. एकोणीसच्या नंतर भारतीय जनता पार्टीने धनगर समाजाच्या बाबतीमध्ये अनेक योजना लागू करण्याच्या घोषणा केल्या, त्यावेळेस सुद्धा समाज मोठ्या आशेने बघत होता. परंतु चोवीस जरी आलं तरी ना त्या समाजाला योजना मिळाल्या, ना त्या समाजाला आरक्षण मिळालं. आणि मग एवढा मोठा समाज, या समाजाची क्रूर चेष्टा महायुतीकडून होत होती आणि त्या समाजामध्ये जरी राज्य पातळीवरती मोठे नेते एकत्रित येऊन महायुतीला सहकार्य करण्याच्या भूमिका घेत होते, परंतु समाजामध्ये प्रचंड खदखद होती की महायुतीमध्ये धनगर समाजाला दिलेली आश्वासनाची पूर्तता होत नाही, आरक्षण मिळत नाही, योजना मिळत नाहीत, नेतृत्व राज्यामध्ये डेव्हलप केले जात नाहीत, सिजनेबल नेतृत्व धनगर समाजामध्ये पुढं करायचं आणि त्या सिजनेबल नेतृत्वाकडून धनगर समाजाचा मतामध्ये वापर करून घ्यायचा, ही धनगर समाजाला प्रचंड गोष्ट खटकल्या. आणि त्यामुळं महायुतीपासून दोन हजार चोवीसच्या लोकसभेला जे राज्यामध्ये वातावरण केलं गेलं की हे घटक गेले, ते घटक गेले, परंतु या सगळ्या घटकांच्या पेक्षा मोठा घटक जो बीजेपीचा वोटर होता तो धनगर समाज महाराष्ट्रातील महायुतीपासून बाजूला गेला आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा ग्राफ खाली आलेला आहे. आपण जर शांत डोक्याने विचार केला महाराष्ट्रातल्या मतदारसंघाचा, विधानसभा क्षेत्रावाईज जर आपण सर्वे केला तर आपल्या निदर्शनास येईल की धनगर समाज हा महायुतीपासून बाजूला गेला आणि त्याचा प्रचंड फटका हा महायुतीला बसलेला आहे. जसं अनेक मतदारसंघामध्ये अकरा मतदारसंघ असे आहेत लोकसभेचे की तिथं डायरेक्ट धनगर समाजाच्या मतांमुळे भाजपला त्या ठिकाणी नामुष्की, महायुतीला नामुष्कीला सामोरं जावं लागलेलं. त्यामध्ये माढा, जिथं धनगर समाजाची मोठी वोट बँक आहे, त्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रावाईज बघा, तिथला प्रत्येक धनगर समाजाचा मतदार आणि तिथली प्रत्येक गावं ही भारतीय जनता पार्टी महायुतीच्या विरोधामध्ये म्हणजेच महाविकास आघाडीकडे मतदानाला झुकलेली आहे. माढा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, त्यानंतर अहिल्यानगर, नांदेड, लातूर, हिंगोली, दिंडोरी, विदर्भातील अमरावती असेल, अशा अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये डायरेक्ट परिणाम हा केवळ आणि केवळ धनगर समाज बाजूला गेल्याने पराभवापर्यंत गेलेला आहे. इतर हे जे घटक आहेत जे महाराष्ट्रातल्या राजकीय विश्लेषकांचे मत आहे ते जर घटक महायुतीपासून बाजूला गेले तर पराभवापर्यंत भाजप जाऊ शकत नव्हती. परंतु सगळ्यात मोठा घटक हा महायुतीपासून बाजूला गेल्यामुळं महायुतीची महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती तयार झाली आहे. परंतु आपण याला विचारच करायला तयार नाही. आपण फक्त मुस्लिम समाज गेला, दलित समाज गेला, मराठा आरक्षणाचा इफेक्ट झाला नाही. या तिन्ही घटकांपेक्षा सुद्धा मोठा बदल हा महाराष्ट्रामधील धनगर समाज गेल्याने महायुतीला झालेला आहे. हा आपण निश्चितपणे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला गेलेला आपला मतदार हा पुन्हा आपल्या बरोबर आणायचा असेल तर त्या घटकाच्या समस्यांवरती काम करावं लागेल, त्या घटकांचे मूलभूत प्रश्न समजून घ्यावे लागतील आणि त्या घटकांच्या नेतृत्वांना खऱ्या अर्थानं आपण संधी देतोय का याचा सुद्धा विचार महायुतीला करावा लागेल. त्यावेळेस आपल्याला हे परिवर्तन जे आज महाराष्ट्रामध्ये झालं ते जर आपल्याला बदलायचं असेल तर आपल्याला जिथं जखम आहे तिथं मलम लावा लागेल, जो आजार आहे तो शोधावा लागेल आणि त्यावरती उपचार करावे लागतील. निश्चितपणे इतर घटकांमुळे परिणाम झाला का? शंभर टक्के त्या घटकांच्या सुद्धा रोषाचा परिणाम हा महायुतीवर झालेलाच आहे, हे आम्ही सुद्धा नाकारत नाही. परंतु त्याचबरोबर दुधाचे प्रश्न होते, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या बाबतीमधील सोयाबीनचे प्रश्न होते. अनेक अशा महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी घडल्या त्या घडामोडींचा सुद्धा अनेक लोकांच्या मनामध्ये खदखद होती आणि या सर्व घडामोडींनंतर महाराष्ट्रामध्ये जो परिणाम समोर आला त्या परिणामाचं आपण जर ज्यावेळेस विश्लेषण करतोय त्यावेळेस निश्चितपणे जातीय समीकरणं ज्यावेळेस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बघितली जात आहेत त्यावेळेस महाराष्ट्रातला संख्येने दोन नंबरचा समाज हा महायुतीपासून बाजूला गेला याचा मोठा फटका महायुतीला बसलेला आहे.